मी 20 वर्ष औरंगाबादमध्ये काम केलं, अनेक क्षेत्रामध्ये काम केलं, वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांसोबत उठबस झाली. त्या लोकांसोबत काम करताना अतिशय खंबीर साथ दिलेली ती बाई मागे बसलेली आहे. कधीच रोकटोक केली नाही की हे करा, हे करू नका. आणि मी म्हटल्यानंतर प्रत्येक वेळेला उभी राहिली, कधीही हे सांगितलं नाही की हे मला आवडेल किंवा नाही आवडेल, म्हणजे तिच्या बाबतीत तिने कधी सांगितलं नाही. आणि काही वेळेला माझ्या मनामध्ये असं येऊन गेलं की आपण अन्याय तर करत नाहीये, फसवणूक तर करत नाहीये तिची, अशी एक भावना स्ट्रॉंगली माझ्या मनात जमा आली. 2016ला मी औरंगाबाद सोडून लोणारला शिफ्ट होण्याचा निर्णय घेतला. लोणार हे माझं मूळ गाव होतं. आई बाबा लोणारला, आम्ही दोघे भाऊ औरंगाबादला. माझा लहान भाऊ पण प्राध्यापकच आहे, मी गव्हर्नमेंट बीएड कॉलेजला आणि तो देवगिरी कॉलेजला, जवळजवळ. आई बाबा एक दिवस यायचे, औरंगाबादला थांबायचे, दुसऱ्या दिवशी त्यांना करमायचं नाही, लोणारला परत जायचे. आम्ही दोघांनी विचार केला, 3 महिने लागले विचार करायला, मुलांना घेऊन परत लोणारला शिफ्ट व्हायचंय. पटकन हो म्हणाली ती. 20 वर्ष शहरामध्ये राहिल्यानंतर ग्रामीण भागामध्ये जाऊन, लोणारला जाऊन सासू सासऱ्यांसोबत राहायचे, एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये. माझी आजी पण आहे अजून, 92 वर्षाची आजी आहे माझी, आणि तिची ही फार चांगली मैत्रीण आहे, म्हणजे हिच्याशिवाय तिचं पानं चालत नाही. पण मी हो असं म्हटल्यानंतर तिने डिसिजन देऊन टाकलं हो. नंतर मला असं जाणवलं की हिला हिचं मतच नाही आहे, काही माझ्या कुठल्याही गोष्टीमध्ये सामील आहे. का तिला असा विश्वास आहे की मी जर एखादा निर्णय घेतो तर तो विचारांतीच घेईल, चुकीचा निर्णय घेणार नाही, बरंचसं काही त्यावर आतमध्ये झाल्यानंतरच तो घेणार आहे, म्हणून ती ब्लाइंडली मला फॉलो करते आहे का, मग तिचं ते काही मत असावं की नाही. मग मी तिथे लोणारला शिफ्ट झाल्यानंतर मला असं वाटून गेलं की 20 वर्ष इकडे राहिलो आपण, अनेक वर्ष, म्हणजे माझ्या लग्नाच्या आधीपासून राहिलो, 15 वर्ष आम्ही तिकडे राहिलो. हिला हिच्या मैत्रिणी तयार करण्यासाठी, नव्या मैत्रिणी तयार करण्यासाठी काहीतरी मिळावं, कारण आमच्याकडे असा प्रघात आहे की गावात कसं आहे, घरातच आहे, बाहेर पडायचं नाही. मग मी एक छोटीशी संधी घेतली, म्हटलं तू काय कर, काही बीसी चालू कर. मग 2-3 वर्गाच्या बीसी केल्या की अगदी 500 रुपयापासून 2000 रुपयापर्यंत, 10,000 रुपये, जशी पाहिजे तशा प्रकारची बीसी कर, म्हणजे त्या त्या प्रकारचे लोक, हे क्लासिफिकेशन आहे समाजामध्ये. आणि तुम्ही 500 रुपयाची बीसी करा, तशा ग्रुपचे लोक येतील, 10,000ची बीसी करा, तशा ग्रुपचे लोक येतील. हे फार विचित्र आहे. हा पण अनुभव घेऊयात म्हटलं आपण. मग तिला तसं एक इन्व्हॉल्व केलं आणि ते झालं. सुंदर ग्रुप तयार झाले आणि ती त्या ग्रुप्समध्ये मग बऱ्याचशा ॲक्टिव्हिटीज सुरू झाल्या. तर नंतर मला असं जाणवलं की कदाचित तिची ती फसवणूक झाली असेल माझ्याकडून, शहरामधून परत ग्रामीण भागामध्ये नेऊन एकत्र कुटुंबामध्ये <laughs> नेऊन पटकलं, तर ही कदाचित माझ्याकडून फसवणूक झाली का. तर मला असं वाटतं की ही ती संधी आहे तिला विचारण्याची की बाई गं, ती तुझी फसवणूक झाली आहे का, तू आता खरंच सांग मोकळ्यापणाने.
तुला पाणी दे. कसं आहे, काही मनाला आलं. बोल बोल.
हो ताई, खरं खरं सांगा, गाडी केली किती वाजता गेली तुमच्या? काळजी करू नका.
आणि अरुण दादांना उठवा तिथून, प्रॉम्प्टिंग नकोय आम्हाला. नाही, बसा तुम्ही, शांत बसा अरुण दादा, बसा.
आणि म्हटलं तसं माझी काही फसवणूक झालेली नाही आहे. मी त्यांच्यावर खूप जास्त विश्वास ठेवते.
माईक दे.
नाही.
त्यांना मोकळेपणाने बोलू द्या.
नाही नाही, काय नाही. जास्त भावनिक झाल्यावर पण थोडंसं मला येतच रडायला. तुझं काय?
प्रश्नच नाही, नवऱ्याने एवढं कौतुक केलं, एवढ्या माणसाचं भावनिक होणारच ना. नशीबवाले तुम्ही असं.
कुठे बस.
मी शहरातून आली आणि खेड्यात गेल्यामुळे मला मैत्रिणी चांगल्या मिळाल्या आणि कुटुंबाचा एक सेवा करण्याची संधी मला मिळाली. त्यातच मी खूप आभारी आहे आणि मला ते आवडतं, सगळ्या कुटुंबाची काळजी घेणं. आणि त्यासोबतच मी आता एक साईड बुटीकही चालवते, ते यांच्या सपोर्टमुळे. आणि सर्व म्हणजे लग्नापासून मला आधीपासूनच हे सपोर्ट करतात. सगळंच त्यांनी शिकवले सर. मी कोरी पाटी होते, मला माणूसही म्हणजे ओळखता येत नव्हता.